तुम्ही नवीन उद्योग कुठलाही चालू केलेला असतो, तुमच्याकडे ब- महागातले एम बी ए आणि एम बी ए आणि एक्सपिरियन्स्ड एम बी ए वगैरे अ, ची निवड करणे तुम करणं तुमच्या क्षमतेत नसतं ते आर्थिक अ, दृष्टी बजेटमध्ये नसतं ते.
हं, हं, हं. बजेटमध्ये नसेल ते. हां.
तर मग तुम्ही काय करायचं? तुम्ही सगळ्यात आधी तुम्ही आयडेंटिफाय करा की ती कुठली पोस्ट आहे तुमच्या ऑर्गनायझेशनमध्ये ज्याच्यावर तुमचं व- व्यवसाय मेजरली अवलंबून आहे. आता हा व्यक्ती कसा निव- अ, निवडायचा?
हं, हं.
हा व्यक्ती असा निवडा ज्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही त्याला इंटरव्ह्यू घ्याल त्याच्यामध्ये तुम्ही ती आकांक्षा जागृत करा, एक प्रेरणा जागृत करा तुमच्या ऑर्गनायझेशनसाठी एकदम फुल्ली हंड्रेड अँड टेन त्याचं हजार टक्के देण्याची प्रेरणा जागृत करा.
हं. डेडिकेशन. हां.
मग तुम्ही बारकाईने ओळखा ती प्रेरणा खरंच जागृत झाली आहे का त्याच्यामध्ये.
हं, हं, हं.
ते जेव्हा तुम्हाला दिसेल की इव्हन he is ready, म्हणजे तो पण तुमच्यासोबत ग्रो होण्यासाठी मोटिवेट झाला आहे, प्रेरित झाला आहे, मग त्या हिशोबाने त्यांची निवड करा.
हं, हं, हं. हं. हं.
आणि दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही निवड झाल्यानंतर पण जेवढं तुम्ही त्यांना इन्सेंटिव्ह बेसिसवर ठेवाल तेवढंच ते जास्त एक्सपेक्टेशनच्या वरती काम करण्यासाठी अ, प्रयत्न करतील, त्याच्यामुळे तुम्हालाच फायदा होईल.
हं, हं. हं, हं, हं. हं.
तुम्हाला कधी कधी शॉक करतील अशी माणसं ज्यांना तुम्ही ज्यांच्या तुम्ही ऊर्जा जागृत केलेली असेल हायरिंगच्या वेळी किंवा जस्ट नवीन जॉईनीवर, तुम्हाला शॉक होईल की ह्याची क्षमता किती दिसते.
हं. हं.